पुणे नाशिक महामार्गावर वाकीजवळ गांजा विक्रीसाठी नेत असताना पोलिसांनी सापळा लावून 3 आरोपींना रंगेहात पकडून 63 लाख रुपयांचा 96 किलो मोठा गांजा हस्तगत केला आहे. सदरची कारवाई शुक्रवारी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाने सदरची कारवाई केली आहे. या प्रकरणी संजय पांडुरंग मोहिते वयवर्षे 39 राहणार मावळ जिल्हा पुणे, मनसाराम नुरजी धानका वयवर्षे 40 राहणार शिरपूर जिल्हा धुळे व नीरा बबन मोहिते वयवर्षे 50 राहणार पांगरी तालुका खेड या तिघांना अटक करण्यात आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर चाकण पोलीस स्टेशन हद्दीत रोहकल फाटा वाकी तालुका खेड या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. यामध्ये 63,31,200 रुपये किमतीचा एकूण 96 किलो 204 ग्रॅम वजनाचा गांजा, 3 मोबाईल, 2 चारचाकी मोटार आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी आणखी तिघांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.